अभिनेत्री prajakta mali सातत्यानं काही ना काही वेगळं करत असते. भूमिका असो, सूत्रसंचालन असो वा चाहत्यांशी संवाद असो, अशा वेगवेगळ्या अंदाजात ती चाहत्यांच्या भेटीला येत असते. फक्त मालिका आणि चित्रपटच नव्हे तर ती सोशल मीडियावर सुद्धा खूपच सक्रिय असते. नुकतंच तिने तिचा भाऊ प्रसाद माळी याला त्याच्या वाढदिवसानिमित्त एक खास सरप्राईज दिले. प्राजक्ताने तिच्या भावाला एक खास गिफ्ट देखील दिले. या सरप्राईजचा एक व्हिडिओ तिने तिच्या इन्स्टाग्राम स्टोरीवर शेअर केलाय. प्राजक्ताने तिच्या भावाला कस्टमाइज केक गिफ्ट म्हणून दिलाय. या केकचं वेगळं पॅकिंग असल्याचं आपल्याला व्हिडिओमधून दिसून येतं. केकचा बॉक्स ओपन केल्यानंतर त्या बॉक्समध्ये तिच्या भावाचे बरेच फोटो लावलेले दिसून येत आहेत. तसेच त्या फोटोंवर लाइटिंग देखील केलेले दिसून येते. हे सरप्राईज पाहून तिच्या दोन्ही भाच्या देखील बऱ्याच खुश झाल्या. प्राजक्ताने दिलेले हे सरप्राईज गिफ्ट तिच्या भावाला खूपच आवडलं. तसेच या बर्थडे सेलिब्रेशनसाठी तिचं संपूर्ण कुटुंब उपस्थित असल्याचं व्हिडिओमधून कळतं. प्राजक्ता कामातून वेळ काढून तिच्या कुटुंबाला वेळ देताना दिसून येत असते. ती नेहमीच कुटुंबासोबतचे अनेक फोटोज आणि व्हिडिओ चाहत्यांसोबत शेअर करत असते. तसेच तिच्या क्यूट भाच्यांसोबत ती अनेक व्हिडिओज तिच्या सोशल मीडियावर शेअर करताना दिसून येते. तिच्या भाच्यांचे हे व्हिडिओ चाहत्यांनाही खूपच पसंतीस पडत असतात. प्राजक्ताने आपल्या अभिनय कौशल्याने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. अभिनेत्री, नृत्यांगना, सूत्रसंचालक म्हणून काम केल्यानंतर ती एक कवयित्री म्हणून देखील प्रेक्षकांसमोर आली. काही दिवसांपूर्वी प्राजक्ता प्रभा हे काव्यसंग्रह ती प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन आली. तिचा काव्यसंग्रह प्रेक्षकांना खूपच पसंतीस पडला असून अवघ्या काहीच दिवसात त्याची पहिली आवृत्तीची विक्री झाली होती. याची माहिती तिने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत दिली होती. प्राजक्ता नेहमीच आपल्या चाहत्यांसाठी काही ना काहीतरी खास गोष्टी करत असते.
सोशल मीडियावर ती बरीच ॲक्टिव्ह असून आपले सुंदर आणि ग्लॅमरस फोटो सोशल मीडियावर शेअर करत असते. तसेच अनेक डान्स आणि फिटनेस व्हिडिओ देखील ती सोशल मीडियावर शेअर करते. याशिवाय ती महाराष्ट्राची हास्य जत्रा कार्यक्रमातून सूत्रसंचालनाची भूमिका साकारत प्रेक्षकांचे मनोरंजन करत असते. तर प्राजक्ताने तिच्या भावाला दिलेलं हे सरप्राईज तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. याशिवाय हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या Lokmat Filmy चॅनलला सबस्क्राईब देखील करा. बेल आयकन सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल.